नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत कोकणातील अत्यंत खास पारंपरिक आनंदाचा आणि भावनिक सण, तो म्हणजे गौरी गणपतीचा सण. तर आजचा दिवस आहे गौरी पूजनाचा दिवस आणि आता आम्ही सगळे भडेकर सज्ज झालो आहोत ते म्हणजे गौरीला सजवण्यासाठी. सुंदर अशी साडी, दागदागिने आणि फुलांनी सजलेल्या माळा यांनी गौराई अगदी छान नटली होती. तिचं हे देखणं रूप पाहून मन अगदी भारावून गेलं. गौराईला सजवल्यानंतर मी इथे तयारी करते सुपं भरण्यासाठी. गौरीच्या औसाची सुपं भरण्यासाठी इथे लागतात पाच प्रकारच्या भाज्या, पाच प्रकारची फळं, नारळ, विड्याची पानं आणि पाच प्रकारची पानं. बहुतः या सुपांमध्ये पावसाळ्यात उगवणाऱ्या रानभाज्या, सुकामेवा, धान्य या पद्धतीने ही सुपं ओवसली जातात आणि गौराईसमोर ठेवून ती पूजली जातात.
बडेकर कुशिलो कुटी माला मटिरातला गावघर देवघरातला गडेकर पुष्याच्या गाडकी मारकी गाडी तो बाप दाप थाप उभो करून आज बारा पाच उभो कर, बाराचा जाप उभो कर. आम्ही आज धनल्या लेकराव आदल्या लेकराच्या आत्मा काय चूक झाली असेल तुझी एडी आपल्या ते लेखाच्या लेकरांनी बडेकर पूजाच्या लेकरांनी सेवा केलेली आहे मान्य करून घेऊन आज त्यांच्या आत्मा काय चूक झाली असेल, माझ्या आत्मा काय चूक झालेली असेल, जापात काय चूक झाली असेल चूक गाळण करून आम्ही आदल्या लेकराव आदल्या लेकरा चुकला क्षमा करून आज आमच्या भडेकर कुटुंबाची हयपासून मुंबईपर्यंत, मुंबईपासून हयपर्यंत एकच अर्देशी परदेशी गुरा ढोराक मय मनुष्याक गाड्या घोड्यातनं फिरणारच नोकरी धंद्या खत त्यांचा प्रत्येकाचा यास देऊन आता प्रत्येकाच्या कुटुंबाचं रक्षण करून आज प्रत्येकाची अर्देशी परदेशी कडी बंद राखवावी.
कोकण म्हटलं की हिरवाई, समुद्र, नारळ आणि एक खास संस्कृती. त्यातला सर्वात रंगीबिरंगी सण म्हणजे गौरी गणपती. चला तर पाहूया कोकणातला हा मंगल सण कसा असतो. गणपती बाप्पाची स्थापना तर सगळीकडेच होते, पण कोकणात त्यासोबत गौरीचे आगमन म्हणजे एक अनोखा उत्सव. गौरी म्हणजे समृद्धी, आनंद आणि सौभाग्याचे प्रतीक. आपल्या लाडक्या गौराईला घरोघरी आमंत्रण देतात. घरात रंगीत रांगोळी, फुलांनी सजावट आणि सुंदर पारंपरिक साड्यांमध्ये बायका गौरीचं स्वागत करतात.
काय थांब आता, आता थांबले तर दोन दोन्ही सासूंसाठी थांब होते, येत आहेत ना दोघी.
थांबली म्हणून नाही तर बोलते गेली माझी फ्रेंड.
ते बघ, करा करा,
तू चल त्यांच्या बरोबर येतो आम्ही.
नाही तर थांब थांब,
मी तुमच्यासाठी थांबते.
ते दोन वर्षाचे होते ना, मग आमका वेळ झालो त्यांचे.
हम्म.
हळू हळू हो, पडशील. येऊन देऊ आपण शॉर्ट घेऊया इकडनं, मस्त नॅचरल शॉर्ट घेऊ.
हवा येते, इकडेच बसून राहा, घर बांधा. मग हवा घरावर आली तर मारा.
इकडनं हळू चढा सगळ्यांनी, नाही तर घसरतात चांगलंच.
चला आतमध्ये, चला आतमध्ये.
आहे ना.
पाया पडलं.
दर्शनाचो काय बाय पत्तेच नाही. अखं आते हा आणि आते खय आता गेली, तिचो विचारच करीत नाही.
तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माझा अवतार इग्नोर करता, म्हणजे दाढी खूप वाढली आणि केस पण वाढलीत. मला लास्ट दोन दिवसापासून मी हे प्लॅन करतोय की मी दाढी आणि हेअरकट करेन, पण काय झालं, जेव्हापासून आलो आहे गाडी घेऊन तेव्हापासून मी इकडे तिकडे फिरतोच आहे, कोणाला सोडतोय, कोणाला घेऊन येतोय, तर हेच चाललं आहे. तर आता छोटा जो गौरी पूजायचा कार्यक्रम होता तो जस्ट प्रारंभ म्हणजे प्रारंभ झाला. म्हणजे तिकडे आमच्या खाली बडेकरांची गवर असते आणि मांडवकरांची असते. तर आमची बडेकरांची गवर मांडवकरांना भेटायला जाते. तर ते आता भेटल्यावरती परत आम्ही आमच्या मेन घर आहे तिकडे येणार आणि मग सगळे पाया पडतात ना, मग ते पाया पडून झाल्यानंतर आम्ही जेवण जेवणार आणि खूप मजा येते. पण मी या टायमाला जास्त व्लॉग शूट नाही केलं, कारण की व्लॉग करण्याच्या नादामध्ये ना जे जे खरं सांगू ना जे मोमेंट्स असतात ना ते मिस होतात, तर ते मला नाही मिस करायचे. तर मी एन्जॉय करतो माझी सुट्टी. आणि माझी गाडी आहे ना मी इथे पार्क केली होती, पण झाला काय सीन तुम्हाला सांगतो. मी गाडी ना रिव्हर्स घेत होतो त्या दिवशी इकडनं, आणि इकडे ना बघा डंपर, हे तुम्हाला दिसतंय का, हे डंपरमुळे ना खूप खड्डे झालेत आणि त्या दिवशी खूप जोरात पाऊस पडलेला, तर माझा टायर ना इथे घुसला आणि तो फिरत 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 माझी गाडी तिथपर्यंत गेलेली. पण मी बोललो बाहेर रिस्क नाही घेणार. आणि इकडनं चढताना ना हे दगड ना पूर्ण टायर ना रोल होतो, तर मग मी इकडे गाडी ठेवलीच नाही, मी आपली गाडी वरती घेऊन गेलो आणि वरती पार्क केली. बाय the way ही आपलीच पार्किंगची जागा आहे, हिला काहीतरी करेन नंतर, थोडासा काहीतरी क्लिअर अप करावं लागेल. इकडे गाडी चढू, इकडे इकडे अशी चढू शकते, पण मी बोललो तर राहून देता, पावसामध्ये ही माती आहे ना ती धसते पूर्ण अशी पूर्ण. आता थोडी कडक आहे, आता काय आज पाऊस पडला नाही म्हणून बघा हे पूर्ण असं चिखला चिखलासारखं पाय ठेवला ना तर दाबली जाईल बघा पूर्ण, हे बघा, अशी होते पूर्ण. त्याच्यामुळे रिस्क नाही घेते मी. हा रोड पूर्ण कधी नीट बनेल काय, जर एकदा प्रॉपर डांबरकरण झालं ना मग काय प्रॉब्लेम नाही आहे. चला आता हे इकडनं मांडवकरांकडनं येतील आणि आपल्या बडेकरांकडे जातील. बाकी बाजूचा सराउंडिंग बघा एकदा क्लासी आहे ना, खूप छान वाटतं यार. मी तुम्हाला ह्या टायमाला आपलं घराचं दर्शन नाही दिलं, म्हणजे घर अजून काय आमचं प्लॅन आहे आता थोडंसं रिडेव्हलप करायचं, पण let's see. हे आहे आपलं घर, ही आपली खोप आहे जिथे लाकडं असतात, आपली बाईक आहे, तिचा टायर चेंज करायचा आहे. आणि आपलं सुंदरसं घर आहे मस्त. आलो की हवा सुटते एकदम. आणि काकीने खूप सारी झाडं लावून ठेवले. हे वांडर आहेत ना ते ठेवत नाही काय, म्हणून प्रॉब्लेम होता. ते चिकूचं झाड बघा, ते काकी बोलते काहीच ठेवत नाही, फुलं पण ठेवत नाही माकड. वांडर वांडर. सो बाजूला सगळं आता सगळे झाडं लावणार आहे आणि ह्याला असं उंच करणार आहे खूप लवकर. म्हणून याचा ह्याची मेमरीज जपून ठेवतोय, कारण की मग नंतर हे बघायला नाही मिळणार ना. आणि तुम्हाला खरं सांगू ना, जर हे वाढवलं ना मस्त वन मस्त असं वन प्लस वन टाईप उंच केलं ना, तर इकडनं जो व्ह्यू येतो ना तो अजून भारी येतो. दाखवतो तुम्हाला मी. हे बघा हे किती तुळस आहे बघा, तुळस ही कुठली तरी भाजी आहे, कोणाला माहिती असेल तर सांगा मला. तुळस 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 एवढी तुळस आहे ना. हे बघा हा वाला व्ह्यू आहे पूर्ण असा टॉपवरनं तरी मी अजून बराच खाली उभा आहे, पण जेव्हा वरती टेरेसवर ना बघाल ना, आणि ह्या टायमाला कोणी भातशेती जास्त केली नाही. फक्त जी आमची आता आत्याकडे आम्ही गेलो होतो मांडवकर, ॲक्च्युली ती लग्नाच्या अगोदरची बडेकर आहे, तर तिनेच केली फक्त शेती, बाकी कोणीच केली नाही. बाकी ते सगळं रान आलं आहे, म्हणजे गवतच आहे सगळीकडे. आणि असं बाजूला मस्त बॅकग्राऊंड आहे. हे आपल्या मागचं, आपल्या घराचं बघा माड आहे आपलं, चिकूचं झाड, ही सगळे झाड आहेत. आमच्या इकडं ते कढीपत्त्याचं पण झाड आहे, दाखवतो मी तुम्हाला. ते आमच्याकडनं सगळे कढी कढीपत्ता काढून घेऊन जातात पाहिजे तेवढे. मुंबईला घ्यायला गेलं तर खूप कॉस्टली पडतील, दाखवतो मी तुम्हाला. ही बिचारी बाहेरच बसलेली असेल, पळते बिचारी. काय नाही करत, काय नाही करत तुला, ये ये. तिच्या पायाला ना हे येते पहिल्यापासून. ये, काय नाही करते, काय नाही करत, काय नाही करत, जा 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 तिकडे, जा जा जा, मी काय नाही करत, जा जा इकडे, जा जा जा, तिकडेच बसून असते ती बिचारी. हे बघ कढीपत्ताचं झाड आहे एवढं फुल वरपर्यंत. फ्री में कढीपत्ता मिलता है बहुत जन को. आणि फुलं पण आहेत भरपूर, तर आमच्याकडं फुलं काढून घेऊन जातात सगळी, कसे आपलीच लोक आहेत. आणि हे आमचं बॅक बॅकयार्ड बोलू शकता तुम्ही. ते बघा एक काकीने माड लावलेला, आणि हे recent last to last year लावलं होतं, तर त्याला जगलं आहे ते, आता ते उंच होईल कधी येते नारळ बघू. आता इथे लागले तर आहेत वरती, बघू थोडेफार आहेत बघा. आणि इथे सुपारीचं झाड आहे, सुपारी पण ठेवत नाहीत यार वाकडा. तर चला आता आपण आपल्या मोठ्या घरात जाऊ आणि मग तुम्हाला मी तिकडे भेटतो परत. चला. आणि ही आहे आपली गवर, मस्त सजवली आहे बघा. मुंबईला पिक्चर नाही बघायला मिळत का रे?
मुंबईला कुठे भेटणार?
वॉर डाउनलोड केलाय वॉर टू.
टू
आमच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, बस तोच सीन आहे.
डाउनलोड मोबाईलवर आणला तो.
आणि मी बघा असं काहीतरी दिसतं, हे बघा, थोडं इस्त्री केलं असतं अजून छान दिसतं असं. याने डान्स भारी केला ना याच्यात दोघांनी.
हो.
झालं ना आता आपण एकमेकाक भेटूया का?
हो पप्पांचं
पप्पांका झालं ना? हा जेवण झालं ना तुझा?
नाही द्यायचे.
ते बघ आली आता ती. झालं सगळ्यांचं आता आपलं जेवण.
नाही रे, जरांगे पाटली गेली तिथे जरा.
तर आता आमचं सगळ्यांच्या घरी तुम्ही जसं बघितलं, माझा आवाज ऐकला असेल व्हॉइस ओव्हरमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेली आहे ओवसाची माहिती. तर आमचा ओवसा झालेला आहे आणि आता जेवणार आहोत आम्ही, ज्या ज्याच्यासाठी सगळे वाट बघत आहेत.
Oh my God.
संध्याकाळचे पाच वाजले. दरवर्षी आम्हाला एवढाच टाइम होतो, कितीही लवकर केला तरीही. तर आता मी फटाफट जेवतो आणि हा ओवस्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय वायावर जायचं?
अरे जायचंय तुम्ही काय पाच वाजता पाच वाजता पाच पाच साडेचार झाले.
चल जेव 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 जेवू जाऊया चला.
काका विचार काका विचारतोय साडेपाच की पाच.
चल. कोण काका?
तो दुसरा.
चल जाऊया.